नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवळी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आपण चालू केलेली आहे महाराष्ट्राची railway group D express series आणि या सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत भौतिकशास्त्रामधला सर्वात शेवटचा टॉपिक म्हणजेच विद्युत चुंबकीय पट्टा. त्यालाच आपण म्हणतो इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम. काय म्हणतो? Electromagnetic spectrum. हा चॅप्टर आपण आजच्या या लेक्चरमध्ये बघणार आहोत. ऑलरेडी यावरचं जे बेसिक आहे मी एका आपल्या सायन्सच्या टॉपिकमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की बघा विद्युत चुंबकीय पट्टा कसा तयार होतो. की आपल्याला माहीत आहे की सूर्याचं काम काय आहे की पृथ्वीला ऊर्जा, उष्णता व प्रकाश देण्याचं काम काय आहे सूर्याचं आहे, बरोबर आहे. आणि सूर्य जो आहे केंद्रकीय संमिलनाद्वारे प्रचंड ऊर्जा तयार करतो, म्हणजे न्यूक्लिअर फ्युजनद्वारे सूर्य जो आहे तो काय करतो, प्रचंड ऊर्जा तयार करतो. त्यापैकी काही भाग जो आहे तो पृथ्वीवर जाणवतो आणि या प्रकाशापैकी काही प्रकाश किरणे हे आपल्या डोळ्याला डायरेक्ट दिसतात, म्हणजे डायरेक्ट ते दिसतात, तर उर्वरित किरणे डोळ्याला दिसत नाही. यानुसार विद्युत चुंबकीय किरणांच्या वारंवारतेनुसार आणि तरंगलांबीनुसार जो पट्टा तयार होतो त्यास विद्युत चुंबकीय पट्टा असे म्हणतात. म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम म्हणजे काय की सूर्य न्यूक्लिअर फिजन म्हणजेच केंद्रकीय संमिलनाद्वारे प्रचंड ऊर्जा तयार करतो आणि त्याद्वारे प्रकाश आपल्याला भेटतो, बरोबर आहे. आता या प्रकाशाचे जे काही किरण आहेत, काही भाग जो आहे हे आपल्याला पृथ्वीवरती डायरेक्ट जाणवतो आणि काही भाग जो आहे प्रकाशाचा आपल्याला डोळ्याने डायरेक्ट दिसतो आणि काही दिसत नाही. मग काय होतं की यानुसार विद्युत चुंबकीय पट्ट्याच्या किरणांच्या वारंवारतेनुसार म्हणजेच काय फ्रिक्वेन्सीनुसार आणि तरंगलांबीनुसार म्हणजेच वेवलेंथनुसार जो पट्टा तयार होतो त्यास विद्युत चुंबकीय पट्टा असे म्हणतात, इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम असे त्याला म्हणतात. त्याचे जे आहेत 7 पट्टे आहेत ते, पहिला आहे रेडिओ लहरी, दुसरा आहे सूक्ष्म लहरी, तिसरा आहे अवरक्त किरणे, चौथा आहे दृश्य किरणे, पाचवा आहे अतिनील किरणे, सहावा आहे क्ष किरण आणि सातवा आहे गॅमा किरण. असे जे आहेत हे 7 प्रकारचे किरण आहेत किंवा लहरी आहेत. तर यामध्ये लक्षात घ्या, किरण, वारंवारता आणि तरंगलांबी. काय म्हटलं आहे, विद्युत चुंबकीय पट्टा जो आहे हा वारंवारतेनुसार आणि तरंगलांबीनुसार जो पट्टा तयार होतो त्याला विद्युत चुंबकीय म्हणतात, विद्युत चुंबकीय पट्टा म्हणतात. म्हणजे याची वारंवारता आणि तरंगलांबी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर यामध्ये लक्षात ठेवा, रेडिओ लहरीची जी वारंवारता आहे ती सर्वात कमी आहे, पण त्याची तरंगलांबी जी आहे ती सर्वात जास्त आहे. आणि इकडे बघा, गॅमा किरणांची जी वारंवारता आहे सर्वात जास्त आहे आणि त्याची तरंगलांबी जी आहे ती सर्वात कमी आहे. हे दोन पॉईंट लक्षात ठेवा की रेडिओ लहरीची वारंवारता सर्वात कमी आणि तरंगलांबी सर्वात जास्त, गॅमा किरणांची वारंवारता सर्वात जास्त आणि तरंगलांबी सर्वात कमी. तर आपण प्रत्येकाचं एक एक बघूया. तर बघा, पहिलं किरण आहे आपलं रेडिओ लहरी.
रेडिओ वेव्ह याची वारंवारता किती आहे? 10 raise to 4 hertz. Frequency किती आहे त्याची? 10 घात 4 हर्ट्झ. आणि तरंग लांबी त्याची किती येते? 1 मीटर ते 10चा घात 3 मीटर. ठीक आहे. त्यानंतर सूक्ष्म लहरी मायक्रोवेव्ह जे आहे याची जी वारंवारता आहे, फ्रिक्वेन्सी जी आहे ती किती आहे? 10चा घात 8 हर्ट्झ आणि त्याची तरंग लांबी किती आहे? 10चा घात -2 मीटर. ठीक आहे. पुढे बघा, अवरक्त किरणे इन्फ्रारेड याची जी फ्रिक्वेन्सी आहे, वारंवारता आहे 10चा घात 12 हर्ट्झ आहे आणि त्याची तरंगलांबी 10चा घात -5 मीटर इतकी आहे. पुढे आपण बघूया दृश्य किरणे, जे व्हिजिबल लाईट आहेत, डोळ्याने दिसणारे जे प्रकाश आहेत, तो त्याची वारंवारता 10चा घात 15 हर्ट्झ आहे आणि त्याची तरंगलांबी 0.5 गुणिला 10चा घात -6 मीटर आहे. त्यालाच आपण 400 ते 700 नॅनोमीटर असं म्हणू शकतो. ठीक आहे. पुढे आपण बघूया अतिनील किरण जे आहेत, अल्ट्राव्हायलेट जे रेज आहेत त्याची वारंवारता फ्रिक्वेन्सी आहे 10 raise to 16 hertz, 10चा घात 16 हर्ट्झ आणि त्याची तरंग लांबी किती आहे? 10चा घात -8 मीटर. ठीक आहे. नेक्स्ट आहे क्ष किरण, एक्सरे जे आहेत याची वारंवारता 10चा घात 18 हर्ट्झ आहे आणि त्याची तरंगलांबी जी आहे 10चा घात -10 मीटर इतकी आहे. ठीक आहे. आणि शेवटचा आहे गॅमा किरण, याची जी तरंगलांबी आहे ती सर्वात कमी आहे आणि वारंवारता जी आहे सर्वात जास्त आहे. तर वारंवारता याची किती आहे? 10चा घात 20 हर्ट्झ इतकी आहे आणि तरंगलांबी त्याची 10चा घात -12 मीटर इतकी आहे. तर हा टेबल आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे. आणि विद्युत चुंबकीय पट्टा कसा तयार होतो? तर तरंगलांबी आणि वारंवारतेनुसार तो पट्टा तयार होतो. आणि ते जे किरणं आहेत ते किती आहेत? 7 प्रकारची किरणं आहेत. तर पहिलं त्याच्यामधलं रेडिओ लहरी, सूक्ष्म लहरी, अवरक्त किरणे, दृश्य किरणे, अतिनील किरणे, क्ष किरण आणि गॅमा किरण असे 7 प्रकारचे किरणं आहेत. त्याची फ्रिक्वेन्सी आणि त्याची वेवलेंथ आपण लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे. यापुढे आपण बघूया की एक एक रेडिओ लहरीचे काय कन्सेप्ट आहेत. कन्सेप्ट म्हणजे त्याचा काय उपयोग होतो आणि कशा प्रकारे त्याचा कोणकोणत्या गोष्टीमध्ये कशा प्रकारे त्याचा युजेस होतो. सगळे या सर्व 7 किरणांचा आपण उपयोग बघूया आणि त्याचे डिमेरिटसुद्धा आपण बघून घेऊया. ठीक आहे. तर बघा, रेडिओ लहरी, रेडिओ वेव्ह जे आहेत विविध प्रेषक यंत्राचा वापर करून रेडिओ लहरी तयार केल्या जातात. म्हणजेच विविध ट्रान्समीटरचा वापर करून रेडिओ लहरीची निर्मिती केली जाते. याचे उपयोग काय काय आहेत की रेडिओ लहरी या कमी वारंवारतेच्या लहरी असतात. बहुतांश याचा वापर जो आहे हे दूरसंचारासाठी होतो. याचा वापर जो आहे दूरसंचारासाठी होतो. आणि रेडिओमध्ये FM आणि AM असे 2 प्रकार पडतात. तर FM आपण म्हणतो FM चालू करा. FM म्हणजे फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन. फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन म्हणजेच त्याला वारंवारतेचे अपरिवर्तन असे म्हणायचं. आणि AM म्हणजे ॲम्प्लिट्यूड मॉड्युलेशन म्हणजेच आयामाचे अपरिवर्तन असं म्हणायचं. FM म्हणजे फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन म्हणजे वारंवारतेचे अपरिवर्तन आणि AM म्हणजे ॲम्प्लिट्यूड मॉड्युलेशन्स म्हणजेच आयामाचे अपरिवर्तन असे 2 प्रकार रेडिओ लहरींचे पडतात. Radar, radio detection and ranging याचा डायरेक्ट फुल फॉर्म आपल्याला विचारलेला आहे परीक्षेमध्ये. रडारचा फुल फॉर्म काय आहे?
रेडिओ डिटेक्शन अँड रेंजिंग यामध्ये सुद्धा रेडिओ लहरींचा वापर केला जातो. याचा दुष्परिणाम काय आहे की रेडिओ लहरींचा जास्त वापरामुळे आपल्याला रक्ताचा कर्करोग होण्याची भीती असते, ल्युकेमिया नावाचा रोग होण्याची आपल्याला भीती असते. ठीक आहे, असे दुष्परिणाम आहेत. रेडिओ लहरीच्या बाबतीत जर पाहिलं तर रेडिओ लहरी या कमी वारंवारता असणाऱ्या रेडिओ लहरी आहेत, त्यामुळे यांचा वापर दूरसंचारासाठी होतो. याचे दोन प्रकार पडतात, FM आणि AM. Frequency modulation वारंवारतेचे अपरिवर्तन आणि दुसरं ॲम्प्लिट्यूड मॉड्युलेशन म्हणजे आयामाचे अपरिवर्तन. रेडिओ जो आहे, रडार जो आहे, रेडिओ डिटेक्शन अँड रेंजिंग यामध्ये सुद्धा काय होतो, रेडिओ लहरींचा वापर होतो आणि याचा दुष्परिणाम जो आहे, रेडिओ लहरींचा जर जास्त वापर केला तर रक्ताचा कर्करोग होण्याची भीती आपल्याला असते. दुसरं आपण बघूया सूक्ष्म लहरी, मायक्रोवेव्ह. या ज्या आहेत ह्या सूक्ष्म लहरी उच्च वारंवारता असणाऱ्या लहरी असतात आणि याचा उपयोग जो आहे सूक्ष्म लहरीद्वारे पाणी आणि मेद यांचे कंपन घडवून आणले जाते, म्हणून पदार्थ गरम करण्यासाठी सूक्ष्म लहरीचा वापर केला जातो. पाणी आणि मेद यांचे कंपन घडवण्यासाठी सूक्ष्म लहरींचा वापर केला जातो, म्हणून पदार्थ गरम करण्यासाठी सूक्ष्म लहरींचा वापर केला जातो. मोबाईल फोनमध्ये सुद्धा सूक्ष्म लहरी असतात. ट्रॅफिक स्पीड कॅमेरा जो असतो त्यामध्ये सुद्धा सूक्ष्म लहरींचा वापर केला जातो आणि रडार जे यंत्र आहे यामध्ये सुद्धा सूक्ष्म लहरींचा वापर केला जातो. या सूक्ष्म लहरींचे दुष्परिणाम काय आहेत तर जास्त आपण जर मायक्रोवेव्हचा वापर केला तर आपल्याला मोतीबिंदू होण्याची शक्यता असते. आणि बघा, मोबाईल फोनचा जास्त वापर केल्यामुळे आताच नवीन संशोधनामध्ये आपल्या मेंदूवरती परिणाम होतो, कारण आपल्या मोबाईल फोनमध्ये सूक्ष्म लहरी असतात, मायक्रोवेव्ह असतात आणि यामुळे मेंदूवरती काय होतो, परिणाम होतो. या सूक्ष्म लहरींचे उपयोग आणि दुष्परिणाम आहेत. तर सूक्ष्म लहरी जे आहेत उच्च वारंवारता असणाऱ्या सूक्ष्म लहरी असतात. याचा उपयोग काय होतो, मेद आणि पाणी यांचे कंपन घडवून आणण्यासाठी होतो, म्हणून पदार्थ गरम करण्यासाठी सूक्ष्म लहरींचा वापर होतो. मोबाईल फोन असेल, ट्रॅफिक स्पीड कॅमेरा असतील, रडार यंत्र असेल, यामध्ये सूक्ष्म लहरींचा वापर होतो. याचे दुष्परिणाम मोतियाबिंदू होईल आणि जास्त प्रमाणात मोबाईल फोन वापरला म्हणजेच त्यामध्ये सूक्ष्म लहरी असतात, त्यामुळे मेंदूवरती परिणाम होतो. अवरक्त किरणे इन्फ्रारेड जे आहेत, तर बघा ही जी किरणं आहे दृश्य किरणाला लागूनच आहेत, बरोबर आहे. तर इन्फ्रा म्हणजेच बेलो आणि रेड म्हणजेच लाल असं याचा अर्थ होतो. आता हे साधारणतः ही किरणे बाहेर पडताना जी आहे उष्मा उत्सर्जित करतात. काय करतात, उष्मा म्हणजे हीट निर्माण करतात आणि याचा उपयोग जो आहे रिमोट कंट्रोलमध्ये होतो. ठीक आहे. आणि फिजिओथेरपी जे आहे रोग्यासाठी जर स्नायूंचे दुखणे असतील किंवा स्नायूंचे दुखणं जर असेल तर त्यासाठी फिजिओथेरपिस्ट हीट लॅम्प वापरतात. या हीट लॅम्पमध्ये सुद्धा इन्फ्रारेडचा वापर होतो, इन्फ्रारेडचा वापर होतो. रिमोट कंट्रोल व्यतिरिक्त घराची आणि ऑफिसची सुरक्षेसाठी बर्गलर अलाराम वापरतात. या बर्गलर अलाराममध्ये अवरक्त किरणांचा वापर केला जातो.
त्याचबरोबर इन्फ्रारेड कॅमेरासुद्धा सध्या तयार झालेले आहेत. म्हणजे या सर्व गोष्टींमध्ये अवरक्त किरणे वापरले जातात. ठीक आहे, तर लक्षात घ्या, यामध्ये कुठला आहे रिमोट कंट्रोल असेल, हीट लॅम्प असेल, बर्गलर अलार्म असेल आणि इन्फ्रारेड कॅमेरा असेल, यामध्ये अवरक्त किरणांचा आपल्याला वापर केला जातो. याचे दुष्परिणाम जर म्हटलं तर इन्फ्रारेड किरणं फक्त उष्मा उत्सर्जित करतात, तर याचे जास्त दुष्परिणाम आपल्याला पाहायला भेटत नाहीत. ठीक आहे, तर अशा पद्धतीनुसार आपण हे तीन किरणं, रेडिओ लहरी, त्यानंतर सूक्ष्मलहरी आणि अवरक्त किरणे आपण बघितलेले आहेत. आता याच्या पुढचे आपला भाग आहे दृश्य किरणे, त्यानंतरचे पुढचे जे किरणं आहेत ते आपण एक एक तऱ्हेनं बघून घेऊया. हे व्यवस्थित त्याचे जे दुष्परिणाम असतील, याचे उपयोग जे असतील किंवा कशा पद्धतीनुसार तयार होतात हे व्यवस्थित लक्षात ठेवायचा. डायरेक्ट डायरेक्ट प्रश्न याचे पेपरमध्ये आपल्याला विचारलेले आहेत. ठीक आहे, तर पुढे बघूया दृश्य किरणे. नेक्स्ट बघा दृश्य प्रकाश, व्हिजिबल लाईट. विद्युत चुंबकीय पट्ट्यांमधल्या किरणांपैकी हा जो दृश्यप्रकाश आहे हा एकमेव दृश्यप्रकाश जो आहे हा आपल्याला डोळ्याने दिसतो आणि साधारणतः शुभ्र प्रकाश हा 7 रंगांनी बनलेला असतो. याचा उपयोग जो आहे आपल्याला माहीत आहे की दृश्यप्रकाशामध्ये विविध रंग आहेत आणि या रंगाचा उपयोग आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये होतो हे आपल्याला माहीत आहे. आणि लेझर प्रिंटरमध्ये सुद्धा दृश्यप्रकाशाचा वापर केला जातो. दुष्परिणाम जो आहे, जास्त प्रकाश हा डोळ्यातील दृश्यपटलाला म्हणजेच रेटिनाला खराब करतो. हा दुष्परिणाम या दृश्यप्रकाशाचा आहे. जास्त प्रकाश जर आपल्याला दृश्यप्रकाश जर भेटला तर आपल्या डोळ्यातील रेटिना जे आहे त्या खराब होतात. नेक्स्ट आहे अतिनील किरणे, त्यालाच आपण अल्ट्राव्हायलेट रेज म्हणतोच, UV raise म्हणतो. याचा वापर बघा विविध दिव्यांमध्ये अतिनील किरणांचा वापर करतात. याचे उपयोग जे आहेत भरपूर आहेत. कमी प्रमाणात अतिनील किरणे घेतल्याने आपल्या शरीरात ड जीवनसत्व तयार होते, हा पहिला उपयोग आहे. दुसरा आहे आपणास काही पदार्थ चकाकताना दिसतात, जसे की रात्रीच्या वेळी प्रवास करताना दिशादर्शक बोर्डावरील चिन्हे प्रकाशातील अतिनील किरणामुळे चमकतात. जे दिशादर्शक बोर्डावरील जे चिन्ह आहेत हे रात्रीच्या वेळी चमकताना दिसतात, ते कशामुळे दिसतात तर अतिनील किरणामुळे आपल्याला चमकताना दिसतात. ठीक आहे. नेक्स्ट आहे विविध त्वचा रोगांसाठी, तर त्वचा रोगाच्या निदान करण्यासाठी आपण अतिनील किरणांचा वापर करून तो कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. पुढचं आहे अतिनील किरणांपासून बनलेल्या लेझर बीमचा उपयोग करून DVD आणि CD यावरील माहिती वाचली जाते, वापरली नाही वाचली जाते. काय केली जाते, माहिती वाचली जाते. ठीक आहे, लेझर बीमचा वापर करून कशामुळे तयार होतात ती अतिनील किरणामुळे. अतिनील किरणांमुळेच हेलियम वायूने भरलेल्या फ्लुरोसेन्स चमकतात व काय देतात, शुभ्र प्रकाश देतात. ठीक आहे, गॅमा किरणांबरोबरच अन्नपदार्थ निर्जंतुकीकरणासाठी अतिनील किरणांचा वापर केला जातो. त्याच्यानंतर बोट्यांच्या ठशांची पडताळणी करण्यासाठी जे आपण अंगठा मारतो त्या अंगठाची जर आपल्याला पडताळणी करायची असेल तर त्यासाठी सुद्धा अतिनील किरणांचा वापर केला जातो. हॉस्पिटल असतील, शस्त्रक्रियागृह असतील, औषध कंपन्या असतील यांचे निर्जंतुकीकरण करण्यासाठी सुद्धा आपल्याला अतिनील किरणांचा वापर केला जातो. याचे दुष्परिणाम जे आहेत अतिनील किरणांच्या जास्त वापरामुळे काय होतं, रेटिना म्हणजे डोळ्याचे दृष्टीपटल खराब होते.
आता बघा, आपण जे गॉगल्स लावतो हे जर आपण उत्तम दर्जाचे लावले तर यापासून आपण अतिनील किरणांपासून वापर याचा जो आहे आपण वाचू शकतो. पण आपण जे नॉर्मल 100-150 रुपयाचे जे गॉगल वापरतो यामुळे आपण अतिनील किरणांचा जे आहे जो आपल्याला जास्त प्रकाश अतिनील किरणं जे भेटतात त्याचा आपण ते थांबवू शकत नाही. त्यामुळे असे गॉगल वापरणं काही फायद्याचं नाही आहे. त्यामुळे इम्पॉर्टंट गॉगल जे आहेत ते वापरणं गरजेचं आहे. आणि अतिनील किरणांच्या जास्त वापरामुळे त्वचेचा कर्करोग होण्याची सुद्धा भीती असते, असे दुष्परिणाम याचे आहेत. ठीक आहे, तर अतिनील किरणांचे भरपूर उपयोग आपण पाहिले की त्यामधला पहिला उपयोग आहे की ड जीवनसत्व आपल्याला भेटते जर कमी वापर केला अतिनील किरणांचा. रात्रीच्या वेळी जे दिशादर्शक बोर्डावरील चिन्हे चमकताना दिसतात ते सुद्धा अतिनील किरणामुळे दिसतात. त्वचारोग जर आपल्याला झाला असेल तर तो कमी करण्यासाठी अतिनील किरणांचा वापर केला जातो. अतिनील किरणांपासून बनवलेल्या लेझर बीमचा वापर करून CD आणि DVDवरील जो मजकूर आहे तो वाचला जातो. अतिनील किरणांमुळेच हेलियम वायूने भरलेल्या फ्लुरोसेन जे आहेत चमकतात आणि शुभ्र प्रकाश देतात. गॅमा किरणांबरोबर अन्न पदार्थ निर्जंतुकी करण्यासाठी अतिनील किरणांचा वापर केला जातो. बोट्यांच्या ठशांची पडताळणी करण्यासाठी अतिनील किरणांचा वापर केला जातो. हॉस्पिटल असतील, शस्त्रक्रियागृह असतील आणि औषध कंपन्या असतील यांचे निर्जंतुकीकरण करण्यासाठी सुद्धा अतिनील किरणांचा वापर केला जातो. याचे दुष्परिणाम अतिनील किरणांचा जास्त प्रकाशात आपल्याला भेटली किंवा अतिनील किरणांचा जर जास्त वापर आपण केला तर डोळ्यातील दृष्टीपटल म्हणजेच रेटिना खराब होतात. म्हणून जे आहे उत्तम दर्जाचे गॉगल वापरणं आवश्यक असतात. जर आपण उत्तम दर्जाचे गॉगल्स वापरले नाही तर अतिनील किरणांपासून आपण वाचू शकत नाही. नेक्स्ट आहे त्वचेचा कर्करोग जो आहे अतिनील किरणांमुळे होतो. शेवटचे दोन आहेत क्ष किरण आणि गॅमा किरण, हे आपण बघून घेऊ आणि आजचा जो चॅप्टर आहे शेवटचा आपला विद्युत चुंबकीय पट्टा हा कंप्लीट करून घेऊ. ठीक आहे, पुढे बघूया क्ष किरण एक्सरेज. एक्सरेचा जो शोध आहे तो रोंटजेन या शास्त्रज्ञाने लावलेला आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे. एक्सरेचा शोध जो आहे रोंटजेन या शास्त्रज्ञांनी एक्सरेचा शोध लावला. यांची वारंवारता खूप जास्त असते आणि यामध्ये ऊर्जा जी आहे खूप जास्त असते. उपयोग बघा, क्ष किरणांचा वापर आपल्याला माहीत आहे की बहुतांश जो आहे रोगांच्या निदानासाठी वैद्यकशास्त्रात केला जातो, कारण हे क्ष किरणे जे आहेत हे स्नायूंना भेदतात मात्र हाडांना भेदत नाहीत. ठीक आहे, म्हणजे बघा क्ष किरणांचा शरीरावर मारा केल्यानंतर ते मृदू ऊतींना भेदतात परंतु हाडांना न भेदता त्यांची प्रत तयार करतात. म्हणून आपल्याला हाडांचं फ्रॅक्चर जे आहे ते आपल्याला एक्सरे काढल्यामुळे आपल्याला लक्षात येते. तसेच कमी ऊर्जा असणारे क्ष किरण मृदू अवयवांचे फिल्म तयार करण्यासाठी वापरतात. उदाहरणार्थ क्षयरोगात फुफ्फुसांचा एक्सरे जो आहे तो काढण्यासाठी आपल्याला कमी ऊर्जा असणारे क्ष किरण आपण तिथं वापरतो.
तसंच बघा, काही वेळा डॉक्टर रोग्याला बेरियम सल्फेट असलेले द्रावण पिण्यात देतात, जे की क्षकिरणांना शोषून घेतात. या पद्धतींचा वापर आतड्यांची पाहणी करण्यासाठी केला जातो. ठीक आहे. पुढे बघा, रेल्वे स्टेशन असतील, विमानतळ असेल, बस स्थानक असेल, यामध्ये आपण बघा त्या एका याच्यामधून बॅग आपली टाकली जाते आणि ती बाहेर काढली जाते, त्याला खोलण्याचं काम नसते. त्यामध्ये बॅगची पडताळणी करण्यासाठी एक्सरेचा वापर केला जातो. शुद्ध आणि अशुद्ध हिरे ओळखण्यासाठी सुद्धा एक्सरेचा वापर आपल्याला केला जातो. दुष्परिणाम कोणकोणते आहेत तर या क्षकिरणांचा जास्त वापरामुळे आपल्याला कर्करोग होतो. ठीक आहे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. एक्सरे वैद्यकशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा हा जो आहे क्ष-किरण वापरला जातो, ज्याला आपण एक्सरेज म्हणतो आहे ना. आपण एक्सरे काढतो ना, म्हणजेच आपले जर हाड फ्रॅक्चर झालं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा. त्याच्यानंतर कर्करोगामध्ये ते कर्करोगांचे जे ऊती मारण्यासाठी सुद्धा क्षकिरणांचा वापर केला जातो, बरोबर आहे. अशा पद्धतीनुसार आहेत. त्याच्यानंतर गॅमा किरण बघा, यांची वारंवारता सर्वात जास्त आपल्याला माहीत आहे आणि यांची जी ऊर्जा आहे खूप जास्त असते, बरोबर आहे. गॅमा किरणांचा वापर करून जिवंत पेशींना मारता येते, म्हणून कर्करोगातील पेशींना मारण्यासाठी रेडिओथेरपी म्हणजेच गॅमा किरणांचा वापर केला जातो, याला रेडिओथेरपी असे म्हणतात. गॅमा किरणांचा वापर करून आपण जिवंत पेशींना मारता येते, म्हणून कर्करोगातील पेशींना मारण्यासाठी गॅमा किरणांचा वापर केला जातो, यालाच रेडिओथेरपी म्हणतात. आणि आपल्याला माहीत आहे की गॅमा किरणांचा वापर करून आपण अन्न निर्जंतुकीकरण करू शकतो. ठीक आहे, हे गॅमा किरणांचे उपयोग आहेत. ठीक आहे, आणि शेवटचा आहे कॉस्मिक रेज. बघा, कॉस्मिक रेज जे आहेत हे खूपच भेदनकारक अतिशय ऊर्जा असलेले किरण आहेत, जे की पृथ्वीच्या बाहेरील वातावरणामधून येतात आणि प्रत्येक सेकंदाला 10⁻¹⁸ कॉस्मिक रेज पृथ्वीवरती पोहोचतात. त्यामध्ये 10⁹ ते 10⁻¹⁸ इलेक्ट्रॉन व्होल्ट इतकी ऊर्जा आपल्याला भेटते. आणि याचा शोध जो आहे इलस्टर आणि गैटल या शास्त्रज्ञांनी 1899मध्ये या कॉस्मिक रेजचा शोध जो आहे तो लावलेला आहे. अशा पद्धतीनुसार हे 7 जे किरण आहेत ते बघितले आणि एक वेगळा किरण होता कॉस्मिक रेज, ज्याचा शोध इलस्टर आणि गैटल या शास्त्रज्ञांनी 1899मध्ये लावला, ते सुद्धा आपण बघून घेतलेला आहे. अशा पद्धतीनुसार विद्युत चुंबकीय पट्टा जो आहे, Electromagnetic Spectrum जे आहे ते आपण पूर्ण चॅप्टर एकाच लेक्चरमध्ये क्लिअर केलेला आहे. आता आपले फिजिक्सचे सर्व चॅप्टर क्लिअर झालेले आहेत, न्यूमेरिकल्स आपले बाकी आहेत. उद्याचं जे लेक्चर असेल, ज्या ज्या चॅप्टरचे आपले न्यूमेरिकल्स आलेले आहेत, एकाच लेक्चरमध्ये किंवा दोन लेक्चरमध्ये ते पूर्ण क्लिअर करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. त्यानंतर आपण केमिस्ट्री हा विषय चालू करणार आहोत. आजचं लेक्चर जर तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करसाल, शेअर करसाल आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करसाल. आजच्या या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.